नमस्कार. तुम्ही उच्च परतव देणारा व्यवसाय शोधत आहात? ही तुमची चांगली तक आहे. Dyulabs तुमच्यासाठी व्यवसायाची उत्तम संधी घेऊन येत आहे.
Dyulabs Dealership Program.
आमचे डीलर होण्याचे फायदे सांगण्याआधी आम्ही उत्पादन पाहू आणि वरुणबद्दल आमचे ग्राहक काय विचार करतात ते पाहू.
नमस्कार, मी विलास पाटील, कोल्हापूर, महाराष्ट्र. माझ्या जास्त प्रकारे कामामध्ये मी बिझी राहत होतो आणि माझ्या शेतात जायला माझा टाईम भेटत नव्हता आणि माझ्या घरापासून शेती खूपच लांब होती. 2 किलोमीटरचं अंतर आहे माझ्या घरापासून. तो मी त्याच्यासाठी सोल्युशन सर्च केला. तो मी एक दिवशी मी फेसबुक पाहत होतो, तेव्हा मला Dyulabs कंपनीचा एक व्हिडिओ मी पाहितला, ॲड पाहितली, ज्याच्यामध्ये Dyulabs एक ऑटोमेशनची कंपनी आहे, त्याची एक प्रोडक्ट होती Varun मोटर पंप कंट्रोलर. त्यांनी माझ्या सोल्युशन दिला. तो मी त्या यूट्यूबवर त्याच्या सोल्युशन मी सर्च केला, ज्याच्यामध्ये माझ्या सोल्युशन भेटला आणि तो प्रोडक्ट मी घेऊन टाकली. नंतर मी त्याच्या इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ पाहिले. व्हिडिओमध्ये त्याच्या इन्स्टॉलेशन एकदम सोपं होतं, तर मी स्वतःच त्याचं इन्स्टॉलेशन केला. नंतर त्याने व्हिडिओ कॉलवर मला लाईव्ह इन्स्टॉलेशनचा सपोर्ट पण दिला आणि माझ्या प्रॉब्लेमचा सॉल्युशन मला भेटला. तर मी त्याच्यासाठी मी वरुणच्या S3 model घेतला, ज्याच्यामध्ये रिमोट आणि मोबाईल दोघीचे फंक्शनवाला डिव्हाइस घेतला मी. तो त्याच्यामध्ये मला ती घरीपासून मी रिमोटवरून माझ्या फॅमिलीच्या वडिलापासून लहान मुलापासून कोणीतरी पण ऑपरेट करू शकतो. आणि मी जेव्हा कुठे बाहेर ऑल इंडियामध्ये कुठून पण राहून मी मोबाईल ॲप्लिकेशनवरून जेव्हा त्याने चालू नाही केला असेल तर मी माझी ऑपरेट बंद चालू करू शकतो आणि त्याचे स्टेटस मी मोबाईलवरून पाहू शकतो. ज्याच्यामध्ये मला टायमर सेट करायचे असेल तर टायमर पण मी सेट करू शकतो. त्याने मला सोबत ड्राय रन, ओव्हररन आणि अंडररनची फॅसिलिटी पण दिली आहे, म्हणून तो पण माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन झाला आहे की माझ्या मोटर जळण्याची शक्यता कमी झाली आहे. माझ्या डिव्हाइससाठी मी सोबत एक एक्स्ट्रा रिमोट पण घेतला आहे. जो एक रिमोट मी घरी ठेवत आहे, दुसरा रिमोट जे मी शेतामध्ये ठेवला आहे तो घरी मधून माझ्या वडिलापासून कोणीतरी तो यूज करत आहे. शेतात राहिले माझे माणूस पण त्याला शेतावरून तो बंद चालू करू शकतात आहे, ऑपरेट करू शकत आहे. त्याचा मला बेनिफिट जास्त भेटला आहे. या प्रोडक्ट्ससोबत मी इथे खुश झाला आहे की मी माझ्या दुसऱ्या फार्मसाठी पण आता मी या डिव्हाइस घेण्याची सोच विचार करत आहोत. तो ज्याच्यामध्ये मला दोन शेताचे स्पेसिफिक कंट्रोल मला भेटत आहे. त्याच्यामध्ये दोन रिमोट स्पेसिफिकच आहे, त्याचं कनेक्शन एकामध्ये भेटत नाही आहे. रिमोट आहे, त्याच्यामध्ये 3 प्रकारचे बटन आहे. पहिला जो बटन आहे तो चालू करायच्यासाठी आहे, दुसरा जो बटन आहे तो बंद करायच्यासाठी आहे आणि तिसरा जो बटन आहे त्याच्यामध्ये मी माझी मोटरचा स्टेटस पाहू शकतो, ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे रंगाची लाईट होते, ज्याच्यामध्ये मला माहीत पडते आहे की लाईट गेली आहे, मोटर चालू आहे, मोटर बंद आहे, ड्राय रन झाला आहे, लाईट ओव्हरलोड, सगळे फीचर्स याच्यामध्ये मी पाहू शकतो. मला जेव्हा पण काहीतरी प्रॉब्लेम येत आहे तरी मी याच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करतो तर तेव्हा तुरंतच मला सोल्युशन भेटून जाते आणि माझ्या समस्याचं निवारण तर तो तुरंत करून देते मला.
मी केली वरुणशी दोस्ती, झाली माझी चिंतेपासून मुक्ती. Thank you Varun.
Varun पूर्णपणे Dyulabsद्वारे भारतात उत्पादित करण्यात येत आहे. Dyulabs कुटुंबात सामील होण्याची ही एक उत्तम संधी आहे. जर तुम्ही बियाणे, कीटकनाशके, खते, शेती उपकरणे आणि यंत्रसामग्रीचा व्यापार करत असाल तर आमच्यात सामील व्हा. आमचे डीलर बनल्यानंतर तुम्हाला कोणते फायदे मिळतील याबद्दल आता आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला कोणतीही रक्कम न गुंतवताही डीलरशिप दिली जाईल. तुमच्याकडून आकारले जाणारे डीलरशिप फी 100% परत करण्यायोग्य आहे आणि त्या रकमेच्या बदल्यात कंपनी तुम्हाला संपूर्ण विपणन साहित्य आणि डेमो डिव्हाइस देईल. वरुणला ठेवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही तांत्रिक ज्ञानाची गरज नाही किंवा त्याची कोणतीही एक्सपायरी डेट नाही आणि ती 12 महिन्यांसाठी वापरली जाऊ शकते. आम्ही तुमच्या परिसरात एकच डीलर बनवू, जेणेकरून तुमच्या विभागातील शेतकरी आणि इतर ग्राहक तुमच्याकडेच येतील. कंपनीने केलेल्या ऑनलाईन मार्केटिंगचे द्वारा तुमच्या क्षेत्राची लीड्स तुम्हाला दिले जातील, जेणेकरून तुम्ही वरुणला त्या ग्राहकाला विकू शकणार. कंपनी तुम्हाला वरुण वापरण्याचे संपूर्ण प्रशिक्षण देईल. त्यासोबत तुम्हाला वरुणचे सर्व व्हिडिओ दिले जातील जे तुम्ही तुमच्या ग्राहकांना दाखवू शकतात. कंपनी तुम्हाला flyers, T shirts, sticker, brochure प्रदान करेल, जेणेकरून तुम्ही वरुणचे मार्केटिंग करू शकता. तुम्हाला या उत्पादनाच्या विक्रीवर चांगले मार्जिन मिळेल, ज्यामुळे तुम्ही दरमहा अतिरिक्त 25,000 रुपये कमवू शकणार. यासह कंपनी आपल्याला कॉल सेंटरमधून 24 तास तांत्रिक सेवा प्रदान करणार. ही फक्त एक सुरुवात आहे. आम्ही लवकरच ऑटो व्हॉल्व्ह कंट्रोलर आणि इतर फार्म ऑटोमेशन सारख्या इतर उत्पादनांसह येणार. Dyulabs कुटुंबात सामील होण्याची ही उत्तम संधी आहे. आम्ही आमच्या सर्व डीलर्सना पूर्ण पाठिंबा सुनिश्चित करतो आणि आम्ही आमच्या डीलर्सना प्रचारात्मक समर्थनासाठी सतत ऑनलाईन आणि ऑफिस मार्केटिंग साहित्य पुरवतो. या Dyulabs कुटुंबात सामील व्हा आणि भारताच्या कृषी विकासात सहभागी व्हा. आम्हाला तुमच्यासोबत दीर्घकालीन स्थिर संबंध निर्माण करायचे आहेत, जे आपण दोघांसाठी फायदेशीर आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा.